नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र सुनील कराळे, Bidens Agrovet या यूट्यूब चॅनल मार्फत आपणास सोयाबीन या पिकासाठी दुसरी फवारणी कोणती करावी जेणेकरून आपल्या दहा ते पंधरा उत्पन्नात टक्के वाढ होईल आणि कमी खर्चामध्ये सोयाबीनची कोणती फवारणी व्हायला पाहिजे याविषयी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न करतो. प्रोफेनो सायपर हे जे कीटकनाशक आहे हे आपण घेऊ शकतात. हे कीटकनाशक गॅस पॉयझन असल्यामुळं हे आळीच्या स्टमकवर डायरेक्ट इन्फेक्ट करून आणि सकिंग पेस्टला कंट्रोल करण्यासाठी एक महत्त्वाचं कीटकनाशक आणि कमी खर्चामध्ये आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. यामध्ये प्रोपेनोसायपर चाळीस टक्के आणि सायपरमेथ्रिन चार टक्के ई सी फॉर्म्युलेशनमध्ये अवेलेबल आहे. त्यासोबत आपण एखादा मार्केटमधून स्टिकर जे चांगलं सिलिकॉन बेस आपण तिथे घेऊन पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये आपण सोयाबीनची दुसरी फवारणी करण्यास योग्य आहे. आपण मार्केटमध्ये येऊन इमामॅक्टिन बेन्झॉइड हे पण आपण फवारणीसाठी घेऊ शकतो. कोराजन आपण घेऊ शकतो. ग्रोटेक ॲग्री सायन्स कंपनीचं तबा हे पण कीटकनाशक एकदम बेस्ट आहे. त्यानंतर बायर कंपनीचं वॅगो हे पण एक कीटकनाशक आहे जे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि शेतकऱ्यांनी याची योग्य प्रमाणात फवारणी करून आपल्या सोयाबीन या पिकावर दुसरी फवारणी करून किडीचं नियोजन करावं.